आजच्या सकाळच्या स्टोरीमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी बेळगावला आलोय आणि भाई, बेळगावला आल्यानंतर इथला कुंदा ट्राय नाही केला तर मग बेळगावला येऊन कायच केलं? तर बेळगावमधली हीच ती जागा आहे की जिथे कुंदाचं ओरिजिन झालंय किंवा जे काही ऍक्सिडेंटली कुंदा तयार झाला होता, तो हीच ती प्लेस आहे. काय म्हणणं आहे तुमचं?
कुंदा पण असंच म्हणजे हे इन्व्हेंट झालेलं नाहीये. ह्याचं पण एक ऍक्सिडेंटली एक त्याचं एक स्टोरी वेगळं आहे तिथं. माझे जे ग्रँडफादर होते, त्यांनी काय केले होते की म्हणजे एका स्टोववर त्यांनी काय तर एक दूध वगैरे, दूध त्यांना उकाळी उकाळी करायला त्यांनी ठेवले ते आणि दुसऱ्या कामाला दुसऱ्या कामात लागले. तेव्हा त्यांना कळात, ते जर लक्षात नव्हतं की बाबा त्यांचं दूध उकाळीला आहे म्हणून. हळूहळू हळू ते ते दूध उकाळी होऊन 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 म्हणजे ते एवढं हार्ड झालंय तर ब्राऊन कलरचा एक पदार्थ तयार झाला. जेव्हा माझे आजोबा आले तिथं, येऊन बघितलं की बाबा हे दूधचं काय तर एक वेगळंच प्रकार झालेला आहे, तर त्या हिशोबाने हे कुंदाचं इन्व्हेन्शन झालेलं आहे. मी तुम्हाला कुंदाबद्दल जे सांगितलं होतं, हेच कुंदा आहे. हे जी बेळगावची स्पेशालिटी आहे. आम्ही म्हणजे समजा आता 73 इयर्स झालेलं आहे. हे एक्सपोर्ट क्वालिटी आहे आणि याचं शेल्फ लाईफ 9 मंथ्स आहे. आणि डायबेटिक लोकांसाठी आणि हेल्थ कॉन्शियस लोकांसाठी पण आम्ही हे शुगर फ्री कुंदा आम्ही अवेलेबल केले. आणि ते सोडून आमचं कर्दंट पण फेमस आहे. हे कर्दंट पण येत आहे, गोकाक कर्दंट म्हणून म्हणतात त्याला. आणि हे सोडून इथं तुम्हाला दाखवतो, हे सगळे आमचे आयटम्स आहे सगळे. हे पण स्पेशालिटी आहे. हे सगळे आमचे म्हणजे जे जेलो मेलो आहे, हे आहे. असले आमचे 150हून जास्त आमचे स्वीट्स आमच्या इथं बेळगावला अवेलेबल आहे.